पाटोडीचा रस्सा महाराष्ट्रभर केला जातो, पण प्रत्येक भागामध्ये करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. पण जर तुम्ही विदर्भामध्ये गेलात ना, आलेल्या पाहुण्यांना पाटोडीचा रस्सा बेत होतो म्हणजे होतो. आज आपण विदर्भामधला पाटोडी रस्सा कसा बनवायचा ते बघूया. तर पहिल्यांदा आपल्याला बनवायची आहे पाटोडी. तर पाटोडी बनवून घेऊया, नंतर रस्सा बनवून घेणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करून घेऊया. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये 2-3 मोठे चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल छान गरम झालं की जिरे टाकायचे आहे. अर्धा चमचा इथे मी जिरे टाकून घेतले. जिरे चांगले तडतडू लागले की त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे. मीडियम आकारचा मी इथं कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा हा बारीकच चिरून टाकायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. सोबतच आलं लसूण पेस्ट पण टाकायची आहे. 1 चमचा आता ही पेस्ट जी आहे ती सुद्धा मी चांगली परतून घ्यायची आहे. जोपर्यंत कच्चा वास जात नाही तोपर्यंत परतवायचे आहे. त्यानंतर मसाले टाकायचे आहे. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचे आहे. सोबतच अर्धा चमचा हळद टाकायची आहे. त्यानंतर पाव चमचा धने पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. 1 चमचा काळा मसाला टाकला. तुमच्याकडे जर साठवणीतला कुठलाही मसाला असेल तर तो तुम्ही वापरू शकता. आता हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहे. इथे पाणी टाकायचे आहे. इथे मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. मी थंड पाणी वापरलेलं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि छान उकळी आणून घ्यायची आहे. तर यासाठी मी 1 वाटी बेसन वापरणार आहे. आपल्याला बेसनाचं आणि पाण्याचं प्रमाण हे सारखं घ्यायचं आहे. 1 वाटी बेसन तर 1 वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. गॅस इथे मोठा आहे, एकदा मिक्स करून घ्यायचे. गॅस आपल्याला लो करायचा आहे आणि लो गॅसवर बेसन टाकून वडीचे मिश्रण बनवून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी अर्धे बेसन टाकून घेतलेले आहे. अर्धे बेसन टाकून सुरुवातीला मिक्स करून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित मिक्स झाले की उरलेले बेसन टाकून घ्यायचे आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे बेसन पाण्यामध्ये छान मिक्स झाले पाहिजे, याच्या गाठी झाल्या नाही पाहिजे. गॅस जर लहान असेल तर याच्या गाठी होणार नाही. मोठ्या गॅसवर तुम्ही हे मिश्रण बनवणार तर गाठी होतील. तर बघा, हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता गॅस मीडियम करायचा आहे. मिक्स करताना गॅस मीडियम करायचा आहे, म्हणजे बेसन टाकताना लो गॅसवर आपला गॅस लो करायचा आणि बेसन मिक्स करताना गॅस हा मीडियम करायचा आहे.
मीडियम गॅसवर परतून घ्यायचे आहे. 1-2 मिनटं परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर गॅस पुन्हा लो करायचा आणि झाकून पुन्हा 2-3 मिनटं याला शिजू द्यायचे आहे. 2-3 मिनटं झाल्यानंतर पुन्हा परतून घ्यायचे आहे. वडीचे मिश्रण हे रेडी झालेले आहे. आता हे वडीचे मिश्रण तेल लावलेल्या ताटावरती टाकून घ्यायचे आहे. ताटाला मी आधीच तेल लावून घेतलेले होते. आता ही वडी थापून घ्यायची आहे. तर बघा, अशा प्रकारे वाटीच्या साहाय्याने सुद्धा वडीचं मिश्रण अशा प्रकारे थापू शकतात. व्यवस्थित याला प्लेन करून घ्यायचे आहे. बघा, छान प्रकारे व्यवस्थित थापून झालेले आहे. आता ह्या वड्या ज्या आहे याला कट करून घ्यायच्या आहे. म्हणजे चाकूच्या साहाय्याने व्यवस्थित कट लावून घ्यायचा आहे. मी इथे डायमंड शेपमध्ये कट करत आहे. तुम्ही चौकोनी वड्या पण कट करू शकता. बघा, ही वडी जी आहे व्यवस्थित कट करून झालेली आहे. आता त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि थोडंसं किसलेलं खोबरं टाकून घ्यायचं आहे. म्हणजे वडी वरती दिसायला छान दिसते. आणि चमच्याच्या साहाय्याने याला प्रेस करून घ्यायचे आहे. म्हणजे वडीला कोथिंबीर किस हा छान चिपकला जाईल.
आता वडी जी आहे थंड होऊ द्यायची आहे. थंड झाल्यानंतर वड्या ह्या इझिली निघतात. आता यासाठी लागणारा जो रस्सा आहे तो बनवून घेऊया.
रस्सा बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. 2 मीडियम आकाराचे कांदे थोडेसे तेलावर भाजून घेतलेले आहे. 1 मीडियम आकाराचा टोमॅटो भाजून घेतलेला आहे. आता हे सगळे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचा मसाला वाटून घ्यायचा आहे. गरज पडल्यास याच्यामध्ये तुम्ही पाण्याचा वापर पण करायचा आहे. आता मसाला छान वाटून घेतलेला आहे. आता रश्श्याची फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी 3-4 चमचे कढईत तेल टाकून घेतलेले आहे. तेल रश्श्यासाठी थोडंसं जास्त वापरायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 2 तेजपत्त्याचे पानं टाकून घेतले आणि जो वाटून घेतलेला आहे मसाला तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची आणि कढीपत्ता टाकायचा, परतून घ्यायचे आणि मसाला टाकल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. मसाल्याचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे किंवा साईडने तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता छान डार्क झालेला आहे. आता यामध्ये मसाले टाकायचे आहे. त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकलेले आहे, अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा काळा मसाला टाकलेला आहे.
कुठलाही तुमच्याकडे साठवणीतला मसाला असेल तो वापरू शकतात. व्यवस्थित हे मसाले परतून घ्यायचे आहे. पाणी सोडल्यानंतर एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकायचे आहे. मसाले व्यवस्थित परतल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटला होता त्यामध्येच पाणी टाकून इथे मी टाकलेला आहे. आता याला रशासाठी पाणी टाकून घ्यायचे. इथे मी 2 ग्लास पाणी टाकत आहे. हे जे प्रमाण आहे ते 4 ते 5 लोकांसाठी पुरेसं आहे, म्हणून एकदम पातळ रस्सा पण करायचा नाहीये. हा जो रस्सा आहे ना तो छान उकळून घ्यायचा आहे. बघा 2-3 मिनिटांनंतर रस्सा आपला छान उकळलेला आहे. वरती तरीसुद्धा बघा किती छान आलेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि वरतून थोडीशी कोथिंबीर चिरलेली टाकायची आहे. आपली वडीसुद्धा तयार झालेली आहे.
वड्या पण
आपल्या थंड झालेल्या आहे. बघा चाकूच्या साहाय्याने आपल्या सगळ्या वड्या काढून घ्यायच्या आहे. इथे मी वड्या या खूप जाड केलेल्या आहे. जर तुम्हाला पातळ असेल तर पातळ पण करू शकता. बघा सगळ्या वड्या काढून झाल्यानंतर वड्यांचा रंग बघू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. आता सर्व करूया. मस्त अशा वड्या ताटामध्ये ठेवून घ्यायच्या आहे. नॉनव्हेजपेक्षाही मस्त असा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक जरूर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.